उमरगा येथील पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रल्हाद सूर्यवंशी आणि त्यांचे सहकारी अधिकारी, अंमलदार, कर्मचारी यांचे कौतुक करावे तेवढे कमीच म्हणावे लागेल. अत्यंत संवेदनशील अशा खुनाच्या गुन्ह्यामध्ये कोणताही सक्षम पुरावा उपलब्ध नसताना नवतंत्रज्ञानाचा कौशल्यपूर्ण वापर करून गुन्ह्यातील दोन आरोपींना जेरबंद करण्यात यश प्राप्त झालंय. ही उमरगा पोलिसांकरिता कौतुकाची बाब आहे. सविस्तर वृत्त. दिनांक पंचवीस जुलै रोजी कालिदास संभाजी शिंदे, राहणार मुळशी प्लॉट, उमरगा यांनी पोलीस स्टेशन उमरगा येथे येऊन त्यांचा मुलगा अभिषेक कालिदास शिंदे, वय तेवीस वर्ष, राहणार मुळशी प्लॉट, उमरगा हा चोवीस सात दोन हजार पंचवीस रोजी एकोणीस वाजतापासून बेपत्ता झाल्याबाबत तक्रार दिल्याने दुपारी सोळा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी मिसिंग नंबर तेहतीस दोन हजार पंचवीस अन्वये दाखल करून त्याची चौकशी पोलीस हेड कॉन्स्टेबल अकरा सेहेचाळीस कोळी यांच्याकडे दिला. सदर मिसिंग चौकशी दरम्यान पंचवीस सात दोन हजार पंचवीसला संध्याकाळी वासू पोलीस स्टेशन उमरगा येथे डायल एकशे बारावर माहिती मिळाली की उमरगा शिवारातील अंकुश शिंदे यांच्या शेताजवळील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पासष्ट बायपास रोड लगतच्या खड्ड्यातील झुडपामध्ये अभिषेक कालिदास शिंदे, वय तेवीस वर्ष, राहणार मुळशी प्लॉट, उमरगा याचा मृतदेह पडल्या असल्याबाबत माहिती मिळाल्याने police head constable V A Koli यांनी सदर ठिकाणी जाऊन पाहणी करून मृतदेह उपजिल्हा रुग्णालय उमरगा येथे आणून मैताच्या प्रेताचे इन्व्हेस्ट पंचनामा करून मैताच्या प्रेताचे वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून शवविच्छेदन करून घेऊन सदर प्रकरणात मैताचे वडील कालिदास संभाजी शिंदे, राहणार मुळशी प्लॉट, उमरगा यांच्या खबर जबाबवरून दिनांक सव्वीस सात दोन हजार पंचवीस रोजी अमृन बहात्तर दोन हजार पंचवीस कलम एकशे चौऱ्याण्णव भान सु स प्रमाणे अमृ दाखल करण्यात आले. अमृ चौकशीमध्ये वैद्यकीय अधिकारी उपजिल्हा रुग्णालय उमरगा यांना मरणाच्या कारणाबाबत अभिप्राय विचारला असता यातील मैताचा धारदार हत्याराने जखमा झाल्याने त्याचा मृत्यू झाल्याबाबत अभिप्राय दिल्याने नऊ आठ दोन हजार पंचवीस रोजी मैताचे वडील कालिदास संभाजी शिंदे, राहणार मुळशी प्लॉट, उमरगा यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन उमरगा गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे सहा दोन हजार पंचवीस कलम एकशे तीन एक तीन पाच भारतीय न्याय संहिताप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादी यांनी सरोजा उर्फ सरुबाई ज्ञानेश्वर चिकुंद्रे व एक्केचाळीस वर्ष, राहणार एकोंडी रोड, उमरगा, ह मु महाकाली कला केंद्र, येरमाळा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. अनिता सतीश जाधव वय पस्तीस वर्ष, राहणार डिग्गी रोड, उमरगा, हमू महाकाली केंद्र कला केंद्र, येरमाळा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आणि तीन रेणुका उर्फ रुपाली सूर्यकांत पवार वय तेहतीस वर्ष, राहणार माडस, तालुका उमरगा, हमू महाकाली कला केंद्र, येरमाळा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव यांच्यावर संशय व्यक्त करून त्यांनीच यातील मैताचा खून केल्याची तक्रार दिल्याने गुन्ह्याच्या तपासात एक सरोजा उर्फ सरूबाई ज्ञानेश्वर चिकुंद्रे, दोन अनिता सतीश जाधव, तीन रेणुका उर्फ रुपाली सूर्यकांत पवार यांना दहा आठ दोन हजार पंचवीस रोजी सदर गुन्ह्यात अटक करून त्यांची दिनांक पंधरा आठ दोन हजार पंचवीस पर्यंत पी सी आर घेऊन गुन्ह्याचा तपास केला असता सदर माहिती आरोपीपैकी सरोजा उर्फ सरुबाई ज्ञानेश्वर चिकुंद्रे ही मयत अभिषेक शिंदे याच्यासोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होती. यातील मयत हा दारू पिऊन तिला सतत त्रास देत असल्याने ती त्यास सोडून तिच्या बहिणीसोबत महाकाली कला केंद्र येरमाळा येथे राहत असून अभिषेक शिंदे याच्या अमोल कावारे याच्यासोबत यापूर्वी भांडण तक्रारी होऊन हाणामारी झाले होते असे अटक महिला आरोपी यांनी तपासात सांगितले. तेव्हा अमोल कावारे यास चौकशीकरिता बोलावून घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने चोवीस सात दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी त्याच्या रिक्षामध्ये प्रवाशी घेऊन सास्तूर येथे गेलो असता रात्री अक्षय राजाराम सारोळे वय बावीस वर्ष राहणार बँक कॉलनी उमरगा याने मोबाईलवर कॉल करून मी अभिषेक शिंदे यास मारून टाकले आहे असं सांगितल्याची महत्त्वपूर्ण माहिती दिली. त्यानंतर तपासात अक्षय राजाराम सारोळे राहणार बँक कॉलनी उमरगा या चौकशीकरिता ताब्यात घेऊन त्याच्या मोबाईल नंबरचे सी डी आर हस्तगत करून प्राप्त सी डी आर आणि आरोपीचे मोबाईलमधील गुगल मॅपमधील टाईमलाईन चेक करून तुलनात्मक विश्लेषण करून तपास केला असता अक्षय सारोळे याचे लोकेशन घटनेच्या वेळी घटनास्थळावरच असल्याचे निष्पन्न झाल्याने त्यास एकोणीस आठ दोन हजार पंचवीस रोजी अटक करून दिनांक पंचवीस आठ दोन हजार पंचवीस पर्यंत पी सी आर घेतली असून पी सी आर मध्ये अटक आरोपीस पोलिसी खाक्या दाखवताच त्याने गुन्ह्याची कबुली देऊन तो आणि त्याचा साथीदार संदीप मधुकर लोहार वय चोवीस वर्ष राहणार सुविधा हॉस्पिटलच्या पाठीमागे उमरगा असे दोघे मिळून यातील मयत अभिषेक शिंदे याचा खून केल्याची कबुली केले. तपासात आरोपी संदीप मधुकर लोहार याचा मोबाईल लोकेशनद्वारे शोध घेतला असता तो कोल्हापूर येथे असल्याचं निष्पन्न झाल्याने त्यास कोल्हापूर येथील Kagal M I D C येथून ताब्यात घेऊन त्यास बावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सदर गुन्ह्यात अटक करून त्याची दिनांक सव्वीस आठ दोन हजार पंचवीस पावेतो पी सी आर दिले असून तपासात सदर आरोपीने दिनांक चोवीस सात दोन हजार पंचवीस रोजी तो आणि त्याचा मित्र अक्षय सारोळे आणि मयत अभिषेक शिंदे असे मिळून ऐश्वर्या बार उमरगा येथे एकत्रित दारू पित असताना मयत अभिषेक याने अक्षय आणि संदीप यास शिवीगाळी करून जीवे मारण्याची धमकी दिल्याने या दोघांना अभिषेकचा राग आल्याने त्यास दारू पाजवून स्कूटीवर बसून घटनास्थळी घेऊन जाऊन तेथे मयत यास कार धारदार दगडाने डोक्यात, गळ्यावर आणि इतर ठिकाणी वार करून त्यास जीवे ठार मारून त्याला रोड साईडच्या खड्ड्यामध्ये फेकून तुळजापूर सोलापूर मार्गे कोल्हापूर येथे पळून गेल्याचे सांगितले.
सदर गुन्ह्याच्या तपासात मयत अभिषेक कालिदास शिंदे याचा खून कोणी केला याबाबत काही एक पुरावा नसताना देखील उमरगा पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी गुन्हा दाखल झाल्यापासून अहोरात्र संशयितांचे mobile, C D R, C C T V footage आणि आरोपींच्या मोबाईलमधील गुगल मॅप टाईम लाईन असे तंत्रज्ञानाचा वापर करून अत्यंत कौशल्यपूर्ण तपास करून मैताचा खून करणारे मुख्य आरोपी अक्षय राजाराम सारोळे, वय बावीस वर्ष, राहणार बँक कॉलनी उमरगा आणि संदीप मधुकर लोहार, वय चोवीस वर्ष, राहणार सुविधा हॉस्पिटलच्या पाठीमागे उमरगा निष्पन्न करून त्यांना सदर गुन्ह्यात अटक करून सदर गुन्ह्याचा उकल केला आहे. सदर आरोपी हे सध्या पोलीस कस्टडीत असून गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत भराटे हे करीत आहेत. सदरची कामगिरी प्रभारी पोलीस अधीक्षक शफकत आमणा, उमरगाचे उपविभागीय पोलीस अधिकारी सदाशिव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे उमरगा येथील पोलीस निरीक्षक प्रल्हाद सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत भराटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग कणेरे, पोलीस उपनिरीक्षक रामहरी चाटे, police head constable Chaitanya Kongulwar, police Naik Yasin Sayyad, police Naik Anuradha Kawale, police constable Navnath Bhore यांनी केलेली आहे. Gtv मराठी, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.